स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी. मित्रांनो, सकाळी आता 7:30चा टायमिंग झाला आहे. आवरून ह्या बघा, आंघोळ वगैरे करून सगळं आवरून घेतलं आहे. तर बाकीच्यांची चालली धावपळ. मित्रांनो, कसं सकाळी रात म्हणजे उशिरा पाणी आलं, त्याच्यामुळं कसं ह्या बघा बाहेर पण उजाडलं आहे. आता 7:30चा टाईम झाला आहे मित्रांनो, त्याच्यामुळं कसं आहे बाकीच्यांचं चाललं आहे मित्रांनो आवर सावर. कसं आहे, गाडी येऊन देखील उभी राहिली आणि पाणी बिणी भरलं आहे, जार पण भरून ठेवला आहे मित्रांनो बाहेर जाण्यासाठी. आपल्याला सगळे व्यवस्थित आता आवरून फक्त निघायचं आहे मित्रांनो बाहेर.
भरपूर अशी गर्दी आहे बरं का, लय गर्दी. मध्ये जाता येतं का नाही काय माहित आता दर्शनाला. थांबा, हे पळू नको. हा बघा मित्रांनो, इथं देवाचं मंदिर आहे इथं, श्री येडोमाता देवस्थान पिंपळदरी. लय अशी गर्दी आहे, मध्ये जाता नाही यायचं राव. लय अशी गर्दी झाली बरं का इथं, मध्ये जाता नाही यायचं दर्शन घ्यायला. नाही मध्ये जायचं होतं मग दर्शन घ्यायला. हे बघा येत आहेत भाऊ फक्त इकडून. खूप अशी गर्दी, बाहेर देखील ॲम्ब्युलन्स वगैरे उभं आहे. मित्रांनो, खूप अशी गर्दी आहे बरं का, नाही तर मध्ये जायचं होतं दर्शनासाठी. हा बघा घंटीला किती माणसं वाजतच चाललेले, ढोलचा पण आवाज आहे. तर चला बाहेर जाऊ आपण. मित्रांनो, इथून देवी दिसते बरं का थोडं. हे बघा दरवाजाच्या बाहेर उभा आहे मी. थोडे फक्त देवी दिसते. कशा महिला मंडळाची येणं जात चालू आहे. ते बघा तुम्हाला मुकुट, ते बघा थोडे देवी दर्शन दिसतंय इथून. खूप अशी गर्दी आहे. ते बघा नारळाचं दुकान आणि ते पण लागलेले.
लयच गर्दी आहे. इथून दिसतं बरं का, मंदिरात जायला गर्दी आहे एकदम. रस्ताच नाही ना तर गेलो असतो मंदिरात. बाहेरून दर्शन घेतलंय. हा बघा किती गर्दी आहे माझ्या पाठीमाग. हा बघा समोर तिकडे झेंडा वगैरे दिसतोय आणि तिकडे आहे ना वर पण देवीचं स्थान आहे, पण एक खालचं एक मंदिर आहे ना, एक वर एक मंदिर आहे. वर जायला नाही जमायचं खूप वर. सावली चाल ना, ते दोघं कुठे आहे? ह्या बघा इकडं पलीकडं जत्रा भरली. ह्या बघा एवढं एरिया जत्रा भरली. डोंगरावर देखील माणसं दिसतात इकडं. ह्या बघा भरपूर अशी गर्दी इकडं. हे बघा मित्रांनो, हे नदी आहे, मुळा नदी आहे मित्रांनो ही. बघा इकडून अशी येते, तिकडं पूल आहे, त्या बघा तिकडं भाविक भक्त पुलावर दिसते आणि इकडं मंदिर आहे. बघा भरपूर अशी गर्दी. हा बघा इथून किती खोल आहे बघा, डायरेक्ट नदीतच जाईन एखादं गेलं खाली. मित्रांनो हे बघा आता 6 वाजलेत मित्रांनो. तसं देवीचं दर्शन वगैरे घेऊन आलो तर इतकी अशी गर्दी आहे ना मित्रांनो, मला चालता पण येत नव्हतं. आणि त्याच काळाला ती नदी वगैरे होती ना, तिथं देवीच्या काठ्या वगैरे, ह्या बघा ह्या अशा काठ्या ह्या संध्याकाळच्या टायमाला तिकडं देवीच्या तिकडं नेले जातात देवीच्या दर्शनाला. तर चालताच येत नव्हतं, खूप अशी गर्दी होती. पोलीस डिपार्टमेंटला पण काय हाताबाहेर खेळ गेला होता, त्याच्यामुळं मग दर्शन घेतलं, लवकर आलो. ह्या बघा एवढा एरिया आहे. अगं मित्रांनो जिकडं दिसेल ना तिकडं सर्व तुम्हाला गाड्याच वगैरे दिसते. ते बघ तिकडे एक काठी देवाची, त्या बघा समोर एक काठी आहे. अशा भरपूर असा एरिया आहे ना, सगळं कव्हर केलेला आहे मित्रांनो. डायरेक्ट माणसांना आपलं एक दिवसाची रात्र घालायला जागा नाही एवढी ते गर्दी मित्रांनो. ते बघा समोर डोंगरावर देखील माणसं हिंडतायत. हे बघा पाठीमागं देवीचा डोंगर आहे मित्रांनो. हे वर एक ठाण आहे देवीचं आणि खाली एक देवी मित्रांनो. काही माणसं वरच्या दर्शनाला पण जातात, काही तिथंच दर्शन घेऊन मागं फिरताय. बघा रानात आपल्या टेम्पो वगैरे पाल वगैरे ठीक आपल्या ठोकून थांबलेत. हे बघा इथं आंब्याचा बाग आहे, एवढा आंब्याच्या बागाच्याच कडाला आपण थांबलो इथं. हा बघा हे इथं आपलं अड्डा आहे, 2 टेम्पो दिसतात ना इथं आपण आहे. खूप अशी गर्दी आहे बरं का, पण कसं मी पण पहिल्यांदा आलो त्याच्यामुळं खूप त्रास देखील झाला बरं का.
बऱ्यापैकी एकदम गर्दी आहे मित्रांनो. पाहुणे रावळे पण भरपूर भेटतात बरं का. हे बघा इथं कसं शेतकऱ्यांनी करून घेतलेलं आहे कंपाऊंड, याच्यामुळं करून घेतलेलं आहे का हे पीक तोडून याच्यात माणसं न बसावं त्याच्यासाठी करून घेतलेलं आहे. आता खूप अशी गर्दी होती ना, त्याच्यामुळे ना हे बांधून घेतलेलं आहे. कसं बाग वगैरे त्या बघा इकडं तिकडं पण बागच आहे आंब्याचे, कसे याचे डाळिंब वगैरे. त्या बघा डाळिंबाचा बाग आहे समोर, तुम्हाला देतो दाखवतो. हे बघा समोर डाळिंबाचा बाग आहे. हा बघा डोंगर किती मस्त आहे, व्ह्यू एक नंबर मित्रांनो लोकेशन आहे. कसं जेवण वगैरे करून आपल्याला निघायचं, टाइमच होईल तसा बरं का निघायला, भरपूर असा टाइम होईल.
तर मित्रांनो तुम्हाला जत्रा कशी वाटली कमेंट नक्की करा, आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब करा. मित्रांनो कसं पिंपळदरी या ठिकाणी मित्रांनो आपलं 13 मार्चला खूप मोठी अशी जत्रा भरत असते, कारण की आमच्या महाराष्ट्रातून भाविक भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात येडवाईचं दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. तर तुम्ही कसं आहे तिथं इतकी गर्दी असते मित्रांनो, पाऊल ठेवायला देखील जागा नसती. पण कसं तरी माझं मंदिरात जाऊन काय दर्शन वगैरे झालं नाही देवीचं. नक्कीच आपण पुढच्या टायमिंगला कसं जत्रा नसल्यावर दर्शनासाठी जाणार आहे स्पेशल, म्हणजे कसं मोकळं दर्शन होईल व चांगल्या मंदिरात मस्त आपलं डोकं टेकावतो आहे देवीच्या चरणी मित्रांनो. तर सर्वांना शुभरात्र मित्रांनो. व कसं यायला रात्री खूप टाईम झाला होता, त्याच्यामुळं मग ब्लॉग काय येऊ नाही शकला मित्रांनो. तर मित्रांनो भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. आमचं देवीचं देवस्थान मित्रांनो तुम्हाला आवडलं असेल नक्की लाईक सबस्क्राईब करा व आपलं व्ह्यू कसा वाटला व जत्रा कशी वाटली नक्की कमेंट करा मित्रांनो.